देशासाठी आपले जीवन समर्पित करणाऱ्या माजी सैनिकांना आणि त्यांच्या कुटुंबियांना आता त्यांच्या कायदेशीर समस्यांसाठी हक्काचे व्यासपीठ मिळाले आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरण, धुळे यांच्या पुढाकाराने जिल्हा सैनिक कार्यालयात विधी सेवा चिकित्सालयाचे उद्घाटन करण्यात आले. यामुळे माजी सैनिकांच्या कौटुंबिक आणि जमिनीच्या समस्या आता जागेवरच आणि लवकर सुटण्यास मदत होणार आहे. जिल्हा विधी सेवा प्राधिकरणाचे सचिव प्रवीण कुलकर्णी यांच्या हस्ते या चिकित्सालयाचे उद्घाटन झाले. यावेळी प्राधिकरणाचे अधिकारी, कर्मचारी आणि मोठ्या संख्येने माजी सैनिक उपस्थित होते. या उपक्रमामुळे माजी सैनिक, त्यांच्या विधवा पत्नी, वीरमाता आणि वीरपिता यांना त्यांच्या कौटुंबिक वादांवर तसेच जमिनीच्या प्रश्नांवर मोफत आणि त्वरित मार्गदर्शन मिळणार आहे. या उपक्रमामुळे आता माजी सैनिकांना त्यांच्या कायदेशीर समस्यांसाठी कोर्ट कचेऱ्यांच्या फेऱ्या माराव्या लागणार नाहीत. सैनिक कार्यालयातच त्यांना हक्काचे व्यासपीठ मिळाल्याने त्यांच्या वेळेची आणि पैशांची बचत होणार आहे. या निर्णयाचे उपस्थित माजी सैनिकांनी स्वागत केले आहे.
आणि तात्काळ माननीय श्री कुलकर्णी सरांच्या इनिशिएटिव्हने धुळ्यात लगेच ते स्थापन करण्याचं, म्हणजे काल मला साधारणतः साडे अकरा वाजता मी सरांना भेटायला गेलो आणि लगेच डिसिजन होतं की आपण उद्याच याचं इनॉग्रेशन करूया. जसं गुजराती सरांनी सांगितलं की आजच्या डेटचं महत्त्व त्यांनी का ठरवलं होतं, त्या हिशोबाने आपण हा फार शॉर्ट याचाच कार्यक्रम उद्घाटनाचा घेतला जरी असेल तरी याचं उद्दिष्ट जे आहे ते जे माजी सैनिक किंवा सेवारत सैनिक ज्यांना अडचणी येत आहेत, म्हणजे बऱ्याच वेळेस काय होतं, पोलीस डिपार्टमेंटला गेल्यावर पोलीस म्हणतं की हे न्यायालयीन प्रकरण आहे, न्यायालयात माजी सैनिक किंवा सेवारत सैनिक जाण्यास घाबरतो कारण की वेळ जाईल किंवा त्याचा गंध नसतो. तर आता हे जे आपलं विधी सेवा चिकित्सालय जे इथं जिल्हा सैनिक कल्याण कार्यालयातच सुरू होणार आहे, जिल्हा विधी प्राधिकरणाद्वारे हे कार्यान्वित करण्यात आलेलं आहे, याच्याद्वारे आपल्या ज्याही अडचणी आहेत, म्हणजे आता मी आपल्या माजी सैनिकांशी डिस्कस पण करत होतो की बऱ्याच वेळेस काय होतं की पोलीस संरक्षण समितीची बैठक असते, पोलिसांच्या कंप्लेंट्स असतात, पण मग बऱ्याच वेळेस एक साधं उत्तर दिलं जातं की बाबा हे न्यायालयीन प्रकरण आहे, याच्यात आम्ही काही करू शकत नाही. आता त्याच्यात वेस्टेड इंटरेस्ट असतात, काही वेळेस आळस असतो आणि काही वेळेस करण्याची न भूमिका. पण मग आता ह्या चिकित्सालयामुळे आपल्याला फायदा असा होणार आहे की ज्यावेळेस आपल्याला कोणी म्हटलं तर आपल्याला लगेच इथून मदत होऊन त्याचा योग्य निर्णय आणि योग्य मार्ग आपल्याला काढण्याला फार सोपं जाणार आहे. जास्तीत जास्त चांगल्या प्रकारे उपयोग करून घ्या. ज्यांचे काही प्रश्न आहेत जे मार्गी लागले नाहीयेत आणि जे काही प्रश्न आपण न्यायालयाद्वारे मार्गी लावू शकतो त्या प्रश्नांना सोडवण्याकरता आपल्याला निश्चित मदत होणार आहे. गुजराती
नमस्कार. आज आपण या ठिकाणी अ, माजी सैनिक असतील किंवा जे सैनिक कार्य देशाच्या सीमेवर कार्यरत आहेत व त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांच्या कुटुंबियांना कुठलीही लिगल सहाय्यता जर पाहिजे असेल तर त्यांना सुलभ व्हावे म्हणून आपण आज या ठिकाणी माननीय राष्ट्रीय विधी सेवा प्राधिकरण, माननीय अ, राज्य विधी सेवा प्राधिकरण आणि आदरणीय अध्यक्ष जिल्हा विधी सेवा प्राधिकरण यांच्या सूचनेप्रमाणे आपण या ठिकाणी विधी चिकित्सालय स्थापन केलेलं आहे. हे विधी चिकित्सालय दर मंगळवारी आणि बुधवारी सर्वांसाठी उपलब्ध असेल. या ठिकाणी जे अ, माजी सैनिक असतील किंवा सैनिक असतील, त्यांचे जे कौटुंबिक वाद असतील किंवा मालमत्तेसंदर्भातील जे वाद असतील, त्यांच्या पेन्शन संदर्भातील जे वाद असतील, त्या सर्व वादांमध्ये त्यांना विधी सहाय्य या ठिकाणी मोफतरित्या पुरविले जाईल. त्यासाठी आपण आज या ठिकाणी आदरणीय श्री पाटील साहेब अ, यांच्या साह्याने विधी सेवा चिकित्सालय सुरू केलेलं आहे. तर आपल्या माध्यमातून मी अ, जे सैनिक आहेत, माजी सैनिक आहेत किंवा त्यांचे कुटुंबीय आहेत, त्यांना सर्वांना नम्र आवाहन करेल की आपण या विधी चिकित्सालयाचा अ, पुरेपूर फायदा घ्यावा व आपले जे काही अ, विधी सेवेच्या बाबतीमध्ये ज्या अडचणी असतील त्याच्या या ठिकाणी निराकरण करून घ्यावं. धन्यवाद.